मुलं ना शाळेत जायचं म्हटलं की खूप सारी कारणं देतात. त्याच्यातलाच माझा एक मुलगा खूप सारी कारणं देत होता. मी म्हटलं तू शाळेत जा, मस्त अशी रेसिपी बनवून ठेवते तुला आल्या आल्यानंतर. बरं ठीक आहे म्हटला. तर इथे मी तेल टाकलेलं आहे, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकलं, पीठ टाकलं. छान असं गव्हाचं पीठ आहे, अगोदर तेलामध्ये आपल्याला मिसळून घ्यायचं, त्याच्यानंतर पाणी टाकून घट्ट पीठ मळून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी बटाटा आणि गाजर खिसून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, मिरच्यासुद्धा कापून घेतलेल्या आहेत. मीठ टाकून आपल्याला 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाणी सुटलं की पाणी पूर्ण पिळून काढायचं आहे. त्याच्यानंतर इथे पनीर मी खिसून घेतलं होतं, ते पनीर टाकलेलं आहे. गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर टाकून घ्यायचं आणि वरून आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मस्त असं आपला सारणसुद्धा रेडी झालेलं आहे, पीठसुद्धा मस्त भिजलेलं आहे. आता आपल्याला मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण असं चपातीभर आपल्याला पसरवून ठेवायचं आहे सारण. तर भरपूर सारण मी जेवढं बसेल ना तेवढं पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला रोल करायचा आहे, असा गच्च आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चिटकून टाकायचं आहे त्याच्या कडा आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपल्याला गोल गोल हव्या त्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आतमधलं सारण बाहेर येऊ नये म्हणून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे मी, जास्त नाही करायचं, अगदी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ते बॅटर तयार केलेलं आहे. गव्हाचं पीठ, पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून एक आपल्याला स्लरी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकून आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे रोल जे आहे त्या बॅटरमध्ये बुडवायचे आहेत आणि मस्त असं तळून घ्यायचे आहेत. तर अभिषेक घालून मस्त असं त्याला गरम गरम तेलामध्ये सोडलेले आहेत आणि मस्त असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. एका साईडने आपल्याला अशा प्रकारे तळायला ठेवायचं आहे. तर पाहू शकता पहिल्यांदा वाटते की त्याच्यामधलं सारण बाहेर येते, पण काहीच होणार नाही. तर खालून मस्त तळलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने पण पलटवून घेते आणि दुसऱ्या साईडने पण छान असं तळून घेणार आहे. एकदम कुरकुरीत असं सगळीकडून आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि तळल्यानंतर आपल्याला आता हे पूर्ण बाहेर काढायचं आहे. तर बिलकुल तेल राहणार नाही, तेल निसरून बाहेर काढा. जर तुम्ही असंच काढला तर त्याच्यामध्ये तेल राहील, तेल निसरल्यानंतर बिलकुल तेल राहत नाही. तर अशाच प्रकारे सगळं जे आहे ते मी पटापट बाहेर काढून घेतलं आणि जे राहिलेलं आहे ते सुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेतलेलं आहे. पाहू शकताय भरपूर सारं मी बनवून घेतलेलं आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर मला तर ही रेसिपी खूप आवडली. माझ्या मुलाला शाळेतून आल्यानंतर दिली, त्यालाही खूप आवडली. तुम्ही तुमच्या मुलांसाठी बनवा. ह्या थंडीमध्ये ही गरमागरम आणि कुरकुरीत रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.